जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या बाहेरचा भारतीय जनता पार्टीचा खासदार निशिकांत दुबे काही दिवसापूर्वी इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून आवाहन केलं होतं की महाराष्ट्रातला मराठी माणूस महाराष्ट्राच्या बाहेर यावं आणि त्याला आम्ही पटकून पटकून मारू. आणि त्या निशिकांत दुबेंना मी आवाहन करतोय की मी एकवीस तारखेला बिहारमध्ये येत आहे आणि तुमच्यामध्ये दम असेल तर जे चॅलेंज तुम्ही केलं होतं ते पूर्ण करून दाखवा. आम्ही कोणाला घाबरत नाही. हा देश आमचा आहे, हा महाराष्ट्र आमचा आहे, आम्ही कुणाच्या नादाला लागत नाही. परंतु तुम्ही अगर महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या नादाला लागत असाल, त्यांचा अपमान करत असाल तर मी अशोक कांबळे एकवीस तारखेला बिहारमध्ये येत आहे. तुम्ही चॅलेंज जे केलेलं आहे ते पूर्ण करून दाखवा. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.